सिन्नर फाटा चेहडी शिव येथील युवकावर जुन्या भांडणाची कुरापत काढून काही युवकांनी रॉडने हल्ला केला. डोक्यावर गंभीर घाव लागल्याने जखमी युवकाची प्रकृती चिंताजनक आहे. याबाबत पोलिसांनी सांगितले की, सिन्नर फाटा जवळील यश टायर सेंटर समोरून आज संध्याकाळी 6 वाजेच्या सुमारास प्रमोद रामदास वाघ वय 40 हा युवक आपल्या दुचाकीवरून सर्व्हिस रोडने सिन्नर फाटाकडे येत असताना योगेश पगारे व त्याच्या काही साथीदारांनी त्यास अडवले. त्याच्यासोबत जुन्या भांडणावरून वाद घालत असताना त्यातील एका युवकाने प्रमोद वाघ याच्या डोक्यावर रॉड मारला व इतर साथीदारांनी त्यास मारहाण करून जबर जखमी केले. त्यास नाशिक रोडमधील जयराम हॉस्पिटलमध्ये उपचारार्थ दाखल केले असून त्याची प्रकृती चिंताजनक आहे. हल्ल्याची माहिती समजताच घटनास्थळी पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, पोलीस निरीक्षक बडेसाहेब नाईकवाडे, पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांच्यासह अधिकारी कर्मचारी यांनी धाव घेतली. संशयिताच्या शोधार्थ पोलिसांनी रवाना.